आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. Manager contact number 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल.
हा बा, अरे आता जाळायचं काय? थांब की. थांब ए, जाळ. हा बाय, जाळायचं, थांब. हा, सोड.
कापतंय त्याच्या हातात.
हा.
जशा शिक्षा झालीच पाहिजे. पेट्रोल सगळं त्याला.
हा, ए सोड. अरे असं कर ना.
काय त्यासाठी?
हा, हा. ए टाका, ए टाका खाली. टाका. अरे अरे तो गळ्यात आहे, येत आहे कशाला त्याला?
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून, परवा या राज्यामध्ये शिक्षणाच्या अभ्यासक्रमामध्ये मनुवादी वृत्तीचा एक कविता सादर करण्यासंदर्भामध्ये एक लेख आला आणि त्यामध्ये सगळं वातावरण ढवळून निघालं. त्याचाच एक भाग म्हणून दीपक केसरकरला आठवले साहेबांनी बोललेलं आहे. या देशाचे केंद्रीय मंत्री माननीय रामदास आठवले साहेबांनी फोन करून सांगितलं की आपल्याला या मनुवादी विचाराच्या अभ्यासक्रमामध्ये ही कविता नको आहे. त्यामुळे दीपक केसरकर या राज्याचे मंत्री त्यांनी लगेच नाही म्हणून सांगितलं, इथनं पुढे ती कविता येणार नाही किंवा अभ्यासक्रमात येणार नाही. असे असताना सुद्धा या देशाचे, या राज्याचे आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी परवा महाड या ठिकाणी मनुवादी वृत्तीचा किंवा मनुस्मृती जाळण्याचा प्रयत्न केला. मनुस्मृती जाळण्यासंदर्भात आमचं काही मत नाही, पण ते ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली त्याचा त्याच वेळी त्याचा म्हणजे नायनाट झालेला आहे आणि त्याची पुनरावृत्ती करण्यासाठी या जितेंद्र आव्हाडनं त्याचे निषेध म्हणून ते जाळण्याचा प्रयत्न केला. की तो जाळत असताना बाबासाहेब आंबेडकरांचं ज्या मनुस्मृती बाबासाहेब आंबेडकर झाली तो बाबासाहेब आंबेडकरांना जाळण्याचा प्रयत्न हे जितेंद्र आव्हाडवर केलेला आहे. आणि परत सांगतो की मी चुकून झालेला आहे, नकळत घडलेला आहे. मग काय तो काय नशेत होता का, दारू प्यायला होता का? कशासाठी तुम्ही आंदोलन केलं? तुमचा उद्देश काय होता? तुम्ही मस्त विचारवंत समजता, तुम्ही डावे विचारसरणीत म्हणता, फुले आंबेडकर विचाराला मानणार म्हणता, मग ही कृत्य केलं कशासाठी? मग परत माफी मागताय कशासाठी? तुम्ही ठाम राहा ना. तुम्ही ज्या मनोवृत्तीचा ज्या तुम्ही त्या ठिकाणी निषेध करायला गेला होता, ज्या मनुस्मृती तुम्ही जाळण्याचा प्रयत्न केला होता, ती मनुस्मृती जाळायची होती. बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्या कागदावर आला कसा आणि कुणी आणला त्याची चौकशी या राज्य शासनाने केली पाहिजे. कारण बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्या ठिकाणी होता, मग अचानक आला कुठला फोटो? हे प्रति फाडल्या कशा गेल्या? आणि स्पष्ट दिसत होतं की बाबासाहेब आंबेडकरांचे प्रति हा जितेंद्र आव्हाड फाडत होता. त्याचा आम्ही रिपब्लिक सांगली जिल्ह्याच्या नात्यानं त्याचा जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी ह्या केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला आमची विनंती आहे की तुम्ही सुद्धा याचं भांडवल करू नका. कारण हे जे मनोवृत्ती आहे, या मनुस्मृतीच्या जे आपण जे शालेय शिक्षणामध्ये जो काय कयास घातलेला आणायचा की तुम्ही आधी डिक्लेअर करा की आम्ही कुठल्याही पद्धतीचा या मनोवृत्तीचा कुठल्याही अभ्यासक्रमामध्ये कुठलीही कविता नाही, श्लोक नाही, कुठलंही त्यामध्ये घेतलं नाही, असं मी या देवेंद्र फडणवीस आणि या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा यांना नम्रतेने विनंती करतो. या देशामध्ये, या राज्यामध्ये अतिशय गढूळ वातावरण झालेलं आहे. कारण ह्या परत मनोवृत्तीचे माणसं परत डोकं वर काढायला लागली ती, त्याचा कोणाला तर कोणाचा हातभार आहे ह्याच्यामध्ये, तर हे सुद्धा स्पष्ट करावं. आणि त्याने एकनाथ शिंदे साहेबांनी सांगावं की इथनं पुढे कुठल्याही कारणास्तव ही मनोवृत्ती ह्या ठिकाणी येणार नाही, अशा पद्धतीचं आम्ही आपल्याला निवेदन करतो. आणि या ठिकाणी आज विटा शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी पुतळ्याला आम्ही पुष्पहार अर्पण घातलेला आहे. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्यामध्ये आमचे खानापूर विट्याचे तालुकाध्यक्ष नवनीत लोंढे आहेत, त्याबरोबर विटा शहराचे अध्यक्ष सुरेश कांबळे आहेत, त्याबरोबर आटपाडी शहराचे अध्यक्ष शशिकांत मोठे, आमचे जिल्ह्याचे नेते चंद्रकांत कांबळे आहेत, विशाल काटे आहेत, त्याबरोबर बशीरभाई तालुका अध्यक्ष आहेत, शरद गाडगे आहेत, तुमचे नामदेव खरात आहेत, आमचे मारुती ढोबळे आणि चव्हाण आहे आणि नितीन काटे, नितीन तोरणे या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आम्ही उपस्थित आहेत. या ठिकाणी आम्ही या ठिकाणी या राज्य शासनाचा सुद्धा आम्हाला करावा तितका निषेध करावाच वाटतो. कारण तो तुम्ही या ठिकाणचं भांडवल करू नका. जितेंद्र आव्हाड चुकलेला आहे, आम्हाला मान्य आहे, त्याची शिक्षा त्याला मिळायला पाहिजे.
परंतु मनुस्मृती जाळण्याचा आणि मनुस्मृतीचा जो विषय आहे, मनुस्मृतीची कविता किंवा श्लोक ह्या शालेय प्रशासनाला आला कसा, कुठनं आला, त्याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे. कारण दीपक केसरकरांनी आठवले साहेबांना शब्द दिलाय तो येणार नाही म्हणून, भविष्यामध्ये असं येऊ नये. आणि जोपर्यंत आठवले साहेब भाजपसोबत आहेत तोपर्यंत कुठल्याही घटनेला किंवा ह्या मनुस्मृतीच्या कुठलाही कलम किंवा कुठलाही बाधा येणार नाही अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी मी माझे दोन मनोगत संपवतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.